नमस्कार, All India Crime News एक्सप्रेसमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आज आपण इंदापूर तालुक्यामधील मौजे निरनिमगाव येथे आलेलो आहोत. तर श्री संत सोपानकाका महाराज यांची पालखी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अगदी आनंदात इथे थाटामाटात येत असते. तर याही वर्षी निरनिमगावचे ग्रामस्थ आणि दत्ताभाऊ घोगरे यांच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांसह पालखीच्या स्वागतासाठी इथे थांबलेले आहेत आणि इथं महाप्रसादाचंही चांगल्या प्रमाणात वाटप होत आहे. तर आपण दत्ताभाऊ घोगरे यांनाच विचारूया की हे कितवं वर्ष आहे की संत श्रेष्ठ श्री सोपान काका महाराजां जी पालखी जी येते, तर तुम्ही म्हणजे किती वर्ष झालं ही सेवा करताय?
गेली 10-12 वर्ष या निरनिमगाव चौकातून ज्या 20-22 पालख्या जातात, चौरंगनाथ महाराजाची पालखी जाते या ठिकाणाहून, परत अनेक पालख्या, सोपानकाकाची पालखीचा विसावा या ठिकाणी असतो आणि त्या सोपानकाका महाराज पालखी सोहळ्यासाठी या परिसरातून, या पंचक्रोशीतून सर्व नागरिक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतात. गेले 15 वर्षे या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर अन्नदान गावकऱ्यांच्या मार्फत केलं जातं आणि हा अखंड हरिनाम सोहळा अविरतपणे चालू असतो.
जे काय म्हणजे दत्ताभाऊ घोगरेंनी आताच आपल्याला सांगितलं की भोजनाचा कार्यक्रम किंवा महाप्रसादाचा कार्यक्रम ही छान पद्धतीनं राबवला जातो आणि त्याचप्रमाणे शासनाच्या माध्यमातून सार्वजनिक आरोग्य विभागही इथं बोलवून घेतलेला आहे आणि त्या माध्यमातून जे पायी वारी करत असतात वारकरी, त्यांच्या सेवेसाठी आरोग्य सेविका असतील तर त्यांच्या माध्यमातून मेडिसिन वगैरे अशा बऱ्याच सुविधा आहेत. आजूबाजूला खेळणी, छोटीशी एक यात्रा भरल्यासारखं एक इथं यात्राच भरते असं म्हणायला हरकत नाही आहे. तर दत्ताभाऊ घोगरे असतील, हां, दत्ताभाऊ घोगरे असतील आणि निरनिमगाव ग्रामस्थांच्या वतीनं ही सेवा अखंड राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि दत्ताभाऊ घोगरे असतील, All India Crime News एक्सप्रेसचे कार्यकारी संपादक सुनील निकम सर असतील किंवा इतर ग्रामस्थ, सर्व ग्रामस्थ, सर्व कार्यकर्ते, सर्व भाविक मंडळी, हे सगळे यांना सगळ्यांना आरोग्य लाभो, यांचे सर्व स्वप्न पूर्ण हो, हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. पाहत रहा क्राईम न्यूज एक्सप्रेस. धन्यवाद.